नारळी पौर्णिमेचे औचित्य साधून मालवण येथे उद्धव ठाकरे गट शिवसेना पक्षाच्या वतीनं महिलांची सोन्या चांदीचा नारळ लढविणे स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. महिला व पहिली ते सातवीच्या मुली अशा दोन गटांमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली होती. महिलांमध्ये सिद्धी करंगुटकर या विजेत्या ठरल्या, तर ऐश्वर्या काळसेकर या उपविजेत्या ठरल्या आहेत. योगिता सरमळकर या उत्तेजनार्थ पारितोषिक विजेत्या ठरल्या. तर पहिली ते सातवीच्या मुली नारळ लढविणे यामध्ये प्रथम पारितोषिक विजेती आरोही नारे, उपविजेती प्रांजल पेंडुरकर, उत्तेजनार्थ पारितोषिक विजेत्या निशा धुरी, चिन्मयी खोत या ठरल्या आहेत. आमदार वैभव नाईक, उपमंदार ओरसकर, शिल्पा खोत, पूना गाडगे यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचे आयोजन व बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी लायन्स क्लब व सर्व पदाधिकारी, माजी आयोजक, हिंदू रक्त मित्र पदाधिकारी, शाही मित्र, शिवप्रेमी, कोकण वायू रेस्क्युअर मालवण येथील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
तेहतीस कोटी देवतांची असंख्य मंदिरं आपण पाहिली, पण स्वतःचं एकही मंदिर नसताना सुद्धा ज्या राजामुळे तेहतीस कोटी देव आजही सुरक्षित आहेत, असे आपले राजा फक्त महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण विश्वाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा करूया जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी.
सगळी ताकद काढा, फक्त एकमेकाचा बोट सांभाळा, नाहीतर पाणी येऊच्या जागेवर लाल रक्त येईल.